मिरज येथील पार्श्वनाथ नगरमधील बंद बंगल्याचा कडी कोयंडा उचकटून अज्ञात चोरट्यांनी लाखो रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने लांबवले आहेत. पार्श्वनाथ नगर पहिली गल्ली प्लॉट नंबर 52 इथं गणपतराव शंकर जाधव यांचा बंगला आहे. यांची पत्नी मीनाताई हिची तब्येत बरी नसल्यानं सर्व बंगल्याला कुलूप लावून परमशेट्टी हॉस्पिटलजवळ असणाऱ्या गणपतराव यांच्या सासूरवाडी इथं 8 दिवस राहायला गेले होते. आज सकाळी बंगल्याच्या शेजारी लोखंडे कुटुंबानं गणपतराव जाधव यांच्या बंगल्याचा दरवाजा उघडा व कुलूप कोयंडा तुटल्याचं दिसलं. लोखंडे कुटुंबानं जाधव कुटुंबाला याची माहिती दिली. पोलिसांनी या चोरीची माहिती मिळाल्यानं घटनास्थळावर हजर झाले. चोरट्यांनी तिजोरीचा दरवाजा तोडून आतील साहित्य घरामध्ये अस्ताव्यस्त टाकलं होतं. तिजोरीतील 2.5 तोळे सोने, गणपतीचा चांदीचा मुकुट असा 1.25 लाखाचा ऐवज चोरट्यांनी लंपास केलाय. पोलीस निरीक्षक विश्वनाथ घनवट यांनी घटनास्थळाची पाहणी करून माहिती घेतली. गांधी चौक पोलीस ठाण्यात हा चोरीचा गुन्हा दाखल झाला असून पोलीस अधिक तपास करतायत.